अयोध्येतील प्रभू रामचंद्र मूर्ती प्रतिष्ठापना आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनानं आनंदाचा शिधा वाटप सुरू केलंय. वैद्यकीय शिक्षण आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते कागलमध्ये आनंदाचा शिधा वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. Kolhapur जिल्हा शासनमान्य स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं लाभार्थ्यांना आनंदाचा शिधा वाटप करण्यात येणार आहे. प्रभू रामचंद्र मूर्ती प्रतिष्ठापना आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हा शिधा दिला जाणार आहे. वैद्यकीय शिक्षण आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आनंदाचा शिधा वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कागलचे तहसीलदार अमर वाकडे, जिल्हा बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने प्रमुख उपस्थित होते. केंद्र शासनानं corona संक्रमणापासून नागरिकांना 5 किलो धान्य मोफत देण्याची सुरू केलेली योजना आजही कायम ठेवली आहे. तर सण आणि उत्सवानिमित्त राज्य शासनानं आनंदाचा शिधा देण्यास सुरुवात केली आहे. शिधाच्या माध्यमातून 6 वस्तू देण्यात येत आहेत. जिल्ह्यातील लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन वैद्यकीय शिक्षण आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. यावेळी Kolhapur जिल्हा धान्य दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विकास पाटील, कागल तालुका धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष संदीप लाटकर, साताप्पा शेणवी, शंकर घाटगे, जयवंत निकम, नामदेव सावडकर, रावसाहेब पाटील, सतीश पसारे, जितेंद्र प्रभावळकर उपस्थित होते.